प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा व विश्वासी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. हे परमेश्वराचे वचन आहे, म्हणून हा व्हिडिओ आवडला नावडला तरी सबस्क्राईब करून आपला येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी मदत करा. प्रभू येशू ख्रिस्ताची खरी ओळख. बायोडाटा. नाव प्रभू येशू ख्रिस्त. पदवीधर जिवंत देवाचा एकुलता एक पुत्र. पद राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू. पदवी विश्वाचा राजा, देवाचा परमप्रिय पुत्र, सनातन पिता, शांतीचा अधिपती. त्याचा वैद्यकीय सहाय्यक पवित्र आत्मा परमेश्वर. येशूचा अनुभव कोणत्याही अशक्य गोष्टी सोडवण्याचा अनुभव. येशूची सेवा 24 तास, आठवडाभर, रात्र दिवस. येशूचे स्पेशलायझेशन लोकांच्या जीवनात सर्व प्रकारचे चमत्कार करणे, आंधळ्यांना दृष्टी देणे, बहिऱ्यांना ऐकण्याची शक्ती देणे, मुक्यांना वाचा देणे, पांगळ्यांना चालण्याची शक्ती देणे, मेलेली माणसे उठवणे, देवाच्या राज्याचे, स्वर्गीय राज्याचे सर्वांना शिक्षण देणे. येशूला प्राप्त करण्याचे साधन येशूने केलेल्या सर्व कार्यावर विश्वास ठेवणे. येशूची भेट, येशूची कृपा प्राप्त करून घेणे. येशूला ओळखण्याचे पुस्तक पवित्र बायबल. येशूकडून बरे होणारे रोग, सर्व प्रकारचे असाध्य रोग बरे करण्याचे सामर्थ्य. थेरपीची किंमत. तुमचा जिवंत देव यहोवा परमेश्वरावरचा विश्वास आणि प्रभू येशू ख्रिस्तावरचा विश्वास, कोणतेही शुल्क नाही. मोफत औषधोपचार केले जातात. कोणतीही आर्थिक फी आकारली जात नाही. तुमच्या आजारांचे निदान तुमच्या दृढ विश्वासाच्याद्वारे परिपूर्ण आणि ठोस निदान होते. सल्ला मसलत पवित्र बायबलमधील वचनानुसार मनापासून योग्य सल्ला मसलत देणे. इतिहासातील सर्वात महान व्यक्तिमत्व प्रभू येशू ख्रिस्त. येशूला कोणीही नोकर नव्हते, तरीही लोक त्याला प्रभू म्हणायचे. प्रभू येशूकडे कोणतीही शैक्षणिक पात्रता नव्हती, तरी लोक येशूला गुरुजी म्हणायचे. येशूने कोणतेही जगिक वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेले नव्हते, तरीही लोक येशूला रोग बरे करणारा वैद्य म्हणायचे. येशूकडे कोणतेही सैन्य नव्हते, तरी लोक त्याला यहुद्यांचा राजा म्हणायचे आणि जगिक राजे त्याला घाबरायचे. येशूने कोणतीही लष्कराची लढाई केली नाही, तरीही येशूने प्रेमाने हे जग जिंकले. येशूने कोणताही गुन्हा केला नाही, तरीही प्रभू येशू ख्रिस्त हा या पृथ्वीवरील प्रत्येक मनुष्यांच्या पापांसाठी वधस्तंभावर मरण पावला.
आणि प्रत्येक मनुष्यांच्या पापांची क्षमा झालेली आहे आणि तिसऱ्या दिवशी मरणातून जिवंत झाला. आणि आज प्रभू येशू ख्रिस्त स्वर्गामध्ये देवाच्या उजवीकडे बसलेला आहे. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून हया पृथ्वीवर पवित्र जीवन जगणाऱ्यांना, येशूवर विश्वास ठेवून येशूच्या येण्याची रोज वाट पाहणाऱ्यांना स्वर्गात घेऊन जायला येणार आहे. आणि दुसऱ्या आगमनावेळी प्रत्येक मनुष्याचा ज्याच्या त्याच्या कृत्यांनुसार न्यायनिवाडा करायला येशू पुन्हा येणार आहे. आताच देवाचे भय बाळगून पश्चाताप करा आणि येशूकडे येऊन पाप करणे बंद करा. कोणत्याही मूर्तीला नमन करू नका. फक्त जिवंत देवाची पवित्र बायबलमधील प्रत्येक आज्ञा पाळून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून प्रभू येशू ख्रिस्तालाच अनुसरा, म्हणजे तुमचे तारण होईल. अमेन.